नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग विषय घेऊन आली आहे. मागे माझं इंडियावरनं जे पार्सल आलं होतं तर तुम्हाला मी माझी ज्वेलरी दाखवली होती, जी मी इंडियावरनं मागवली होती. तुम्हा सर्वांना ती खूप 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 आवडली. तर सगळे मला रिक्वेस्ट करत होते, प्लीज ताई स्पेशल व्हिडिओ बनव याच्यावर, तुझे इयरिंग्सचं कलेक्शन कसं आहे, तुझं ज्वेलरी कलेक्शन कसं आहे, आम्हाला बघायचं आहे. तर फायनली मी तो आज व्हिडिओ म्हणजे घेऊन आली आहे. तुम्हा सर्वांना माझं ज्वेलरी कलेक्शन दाखवणार आहे. स्पेशली म्हणजे मला इयरिंग्स घालायला खूप आवडतात. मला गोल्ड एवढं आवडत नाही, पण हे इमिटेशन ज्वेलरी मला खूप आवडतं. मोठे मोठे इयरिंग्स घालायला मला खूप आवडतात. आता तुम्ही सुद्धा आता सुद्धा तुम्ही मला बघू शकता, मी छानसा असा कुर्ता घातला आहे, त्याच्यावर असं लॉंग नेक पीस घातला आहे आणि सुंदर असं गणपती बाप्पाची अशी मी इयरिंग्स घातले आहे आणि छान असं त्याच्यावर मोती आहेत. सिम्पल पण लुक एकदम छान आणि एकदम स्टायलिश दिसतं, सोबर दिसतं आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. प्रत्येक वेळेस तुम्हाला हेवी ज्वेलरी घालण्याची गरज नाही. कधी कधी असं हे सिम्पल पण खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि खूप छान वाटतं. आणि आता सध्या फॅशनच चालली आहे. कुर्ते प्ला कुर्ते झाले, प्लाझो झाले, परत गरारा झाला आणि आता इमिटेशन ज्वेलरी ज्वेलरी इतकी मार्केटमध्ये आली आहे, सगळ्यांना ती आवडते आहे. वेगवेगळे आपण स्टाईल करू शकतो आणि माझ्याकडे जेवढं कलेक्शन आहे ते तुम्हाला मी आज नक्की व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि कोणत्या कोणत्या याच्यावर तुम्ही स्टाईल करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला आयडिया देईल. तर चला सुरुवात करते. आता तुम्हाला मी इथं हे दाखवलं आहे कुर्त्यांवर छान असं मी लॉंग नेक पीस आणि हे इयरिंग्स घातले आहे. तर माझा आजचा लुक मी असा केला आहे. तर चला मग सुरुवात करते मी. पहिलं इयरिंग्स दाखवते, त्याच्यावर तुम्ही साडीवर पण घालू शकता, ड्रेसवर पण घालू शकता. मग ती साडी कोणती असो, मग म्हणजे भरलेली असो किंवा कॉटनची असो किंवा आता खण साड्यांची फॅशन आहे, त्या खण साड्यांवर तुम्ही घालू शकता. मी जसा कुर्ता घातले त्या कुर्त्यावर सुद्धा घालू शकता. तर तुम्ही बघू शकता सुंदर असं इयरिंग्स आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि खूप असं हेवी पण नाही आहे, पण दिसताना तुम्ही गळ्यात जरी काय घातलं नाही तरी पण हे इयरिंग्स घातल्यावर ना इतकं सुंदर लुक येतो तुमच्या साडीवर, खूप उठून दिसतं आणि माझे फेवरेट आहे, खूप छान दिसतं. आणि खाली पण असे मोती आहेत, तुम्ही बघू शकता. हा पहिलं तुम्हाला इयरिंग्स दाखवला आहे. सेकंड आहे दुसरं वेगळं आहे आणि माझ्याकडे जेवढे पण आता इयरिंग्स कलेक्शन आहे हे सगळं वेगळं आहे, एकसारखं नाही आहे, मोठे आहे छोटे आहे. जसं तुम्हाला साड्यांवर किंवा ड्रेसवर स्टाईल करायची असेल तुम्हाला तर त्यानुसार मी माझे म्हणजे ते इयरिंग्स त्या कपड्यांवर मी घालते. आता हे सुद्धा तुम्ही मस्त कुर्त्यांवर घालू शकता, कॉटन खण साड्यांवर घालू घालू शकता, प्लाझो झाले, गरारा झाले त्याच्यावर सुद्धा घालू शकता. जवळून दाखवते मी तुम्हाला. सुंदर याच्या खाली पण मोती आहे आणि याला सुद्धा असे डायमंड लागले आहे आणि मोठा असा मिरर आहे, मिरर इयरिंग्स आहे. आता हे इयरिंग्स मी तुम्हाला घालून दाखवते कसे दिसते. आता हे इयरिंग्स तर तुम्ही बघितले आहे माझ्या कुर्त्यांवर, तर एक घालून दाखवते तुम्हाला.
म्हणजे सगळेच नाही घालून दाखवणार मी, असे दोन तीन तुम्हाला मी घालून दाखवेल, कसं तुम्हाला म्हणजे लुक येईल, कसं दिसेल तुम्ही बघू शकता. सुंदर असा लुक येतो, नुसते इयरिंग्स जरी घातले तरी पण. हे बघा, खूप सुंदर दिसताना एकदम हलके, मी मला वाटतच नाही मी असं मोठे इयरिंग्स घातले, जास्त वजन पण नाहीये. आता हे काढून मी दुसरं दाखवते मी तुम्हाला. आता नेक्स्ट आहे हे, हे पण माझे खूप फेवरेट आहे, एकदम सुंदर आहे. मिररचे वरती मिरर आहे आणि खाली असे साखळ्या आहे वेगवेगळ्या. हे सुद्धा इयरिंग्स तुम्हाला मी घालून दाखवेल, कारण की हे सुद्धा माझे खूप आवडीचे आहे. हेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे सुद्धा इयरिंग्स तुम्ही साडीवर घालू शकता, कॉटनच्या साड्यावर, खण साड्यांवर पण खूप छान दिसतात. किंवा तुम्ही असे स्कर्ट घालू शकता, लॉंग स्कर्ट असतात त्याच्यावर शर्ट असतात ना, त्याच्यावर सुद्धा हे इयरिंग्स घालू शकता तुम्ही. हे बघा, सुंदर असा लुक येतो. मग गळ्यात काय घालायला नसलं तरी चालेल. हे असेच घालून ठेवते, म्हणजे नेक्स्ट दाखवते मी तुम्हाला. आता नेक्स्ट इयरिंग दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही आहे. सगळे वेगळे वेगळे तुम्हाला बघायला मिळतील. मस्त असे डायमंड आहे, याच्यामध्ये छोटासा आतमध्ये असा झुमका आहे, छान असे मोती आहे, लॉंग आहे सगळे महत्वाचे. हे पण खूप सुंदर दिसतात. आणि नेक्स्ट आहे हे टेम्पल ज्वेलरी आहे आणि याच्यावर नाव लिहिलं आहे राधे कृष्ण आणि मंदिरासारखा आकार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मनोजचे फेवरेट आहे हे इयरिंग्स, स्पेशली मला हे सांगायचं आहे तुम्हाला. आणि छान असे छोटे छोटे झुमके आहे आणि वजन नाही आहे जास्त, सुंदर दिसते एकदम. कुर्त्यांवर तर खूप छान दिसेल. जेव्हा पण इंडियावरनं हे पार्सल आलं होतं मागे, मी तुम्हाला दाखवलं होतं, तर हे इयरिंग्स बघ बघितल्यावरच मनोजला इतके आवडले होते. मनोज मला म्हणे हे खूप छान आहे आणि मला खूप आवडले. आता नेक्स्ट आहे, आपण त्याला चांद बालीज म्हणतो. सुंदर असे बालीज आहे, तुम्ही बघू शकता. मस्त पिंक आहे, व्हाईट कलर आहे, त्याच्यामध्ये डायमंड आहे, छोटे छोटे मस्त असे मोती आहे. आणि हे तुम्ही मला मागे मी पाडव्याला हे इयरिंग्स घातले होते आणि त्या तुम्ही बघितलं असेल, मी फक्त कुर्ता घातला होता, लाईट मेकअप केला होता आणि फक्त हे इयरिंग्स घातले होते, तर इतका छान लुक आला होता ना, आणि सगळ्यांना खूप आवडले होते का ताई तू छान दिसते, इयरिंग्स खूप छान दिसत आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि त्याच्यामध्येच दुसरे आहे झुमके आहे, ते स्पेशली साडीवर खूप छान दिसतात. तर सुंदर असे झुमके आहे, खण साड्यांवर स्पेशली खूप सुंदर दिसतात, कॉटनच्या साड्यांवर खूप सुंदर दिसतात. मस्त हत्ती ग्रीन आणि रेड कलरचं असं त्याच्यावर डायमंड आहे. ते कशा कोणती पण साडी असो, कोणत्या पण कलरची असो, कॉटनची असो किंवा कोणत्याही कलरची खण साडी असो, त्याच्यावर हे झुमके खूप सुंदर दिसतात.
नेक्स्ट आहे हे, हे अगोदरचे होते, हे मला खूप आवडले. हे मी अमृतसरवरनं घेतले होते, मला खूप आवडले आवडले होते बघितल्या बघितल्याच, कारण हे मल्टी कलर आहे आणि कोणत्या पण ड्रेसवर तुम्हाला छान दिसेल. तर मी हे घेतले होते तेव्हा. आणि हे तुम्ही मला भरपूर व्हिडिओमध्ये हे इयरिंग्स घालताना बघितलं सुद्धा असेल. सुंदर आहे असं आणि खाली असं छान मोती, आणि महत्त्वाचं म्हणजे दोन वर्ष झाले तरी पण पॉलिश अजिबात गेलेली नाही आहे, तशीच आहे. आता नेक्स्ट आहे हे इयरिंग्स. हे मी स्पेनवरनं घेतले होते, अजून एकदा सुद्धा घातले नाहीये आणि मला खूप आवडले होते हे. मग तुम्ही हे जीन्सवर पण घालू शकता, ड्रेसवर पण घालू शकता, इवन साड्यांवर सुद्धा घालू शकता. सिंपल आणि एकदम सोबर आहे. आता नेक्स्ट इयरिंग्स आहे, हे पण तुम्ही मला साड्यांवर घातल्यानं बघितलं असेल. सुंदर असं झुमके आहे, blue and white, golden white आणि ब्ल्यू कलर आहे, छान मोती आहे त्यामुळे, आणि इथले जे डिझाईन आहे ना त्यामुळे साडींवर आहे ना हे झुमके एकदम उठून दिसतात आणि खूप छान दिसतात. नेक्स्ट आहे चांदबालीच. ही सुद्धा तुम्ही मला घातलेली बघितली होती, जेव्हा मी धनत्रयोदशीच्या दिवशी हा ड्रेस घातला होता तेव्हा मी हे इयरिंग्स घातले होते आणि खूप सुंदर आहे, मोती एकदम मोठ्या मोठ्या आहे आणि याचं पण असं व्हाईट कलरचे त्याच्यामध्ये डायमंड आहे, मस्त दिसतात, एकदम हलके आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही खूप हेवी ज्वेलरी घातली असं अजिबात वाटत नाही, खूप छान आणि खूप मस्त दिसतं, सिम्पल आणि सोबर आणि अट्रॅक्टिव्ह. तुम्हाला मी घालून सुद्धा दाखवते. आणि भरपूर जण मला विचारतात ताई लिंक लिंक नाही आहे, पण मी कोणत्या पेजवरनं ऑर्डर केली होती तर मी ते नक्कीच सांगेल तुम्हाला, कारण की भरपूर जणांना खूप ज्वेलरी आवडली आहे ही. तर मी ज्या पेजवरनं घेतले आहे ते पेज मला ॲक्च्युली लक्षातच येत नव्हतं, कारण की हे आता ऑर्डर केलेले नाही आहे हे ज्वेलरी, मी तीन चार महिन्या अगोदर मी ऑर्डर करून ठेवले होते. म्हणजे इथं जेव्हा पार्सल आलं होतं त्याच्या अगोदर मी हे ज्वेलरी सगळी ऑर्डर केली होती, त्यामुळे मला लक्षातच येत नव्हतं कोणत्या पेजवरनं मी ऑर्डर केलं होतं. ते बघा, छान आणि सिम्पल असं मस्त लुक येतोय. आता नेक्स्ट इयरिंग्स आहे ही. ही दोन वर्षापूर्वी जेव्हा मी इंडियाला आली होती ना तेव्हा मी हे इयरिंग्स घेतले होते. हे खूप छान आहे, हे पण ड्रेसवर खूप छान दिसतात आणि हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही एकदा दोनदा घालताना मला बघितलं असेल, इवन साड्यांवर सुद्धा तुम्ही घालू शकता. आता नेक्स्ट आहे हे, हे माझे खूप आवडतीचे आहे, म्हणजे मला चार पाच असे इयरिंग्स आहे मला खूप आवडतात. त्याच्यामधलं हे इयरिंग्स आहे, तुम्ही बघितलं होतं मी दिवाळी पार्टीला जेव्हा मी ते गरारा घातला होता त्याच्यावर मी हे इयरिंग्स घातले होते. खूप सुंदर आहे, जवळून दाखवते तुम्हाला, आणि जास्त हेवी पण नाही आहे.
खूप छान लुक येतो. मग तुम्ही साड्यांवर घाला किंवा मी जसं गरारावर घातलं होतं तेव्हा त्याच्यावर पण सुद्धा घालू शकता तुम्ही, किंवा असं काटकिनारची मोठी ब्रॉड म्हणजे किनार असते ती साडी किंवा कांजीवरम साड्या, अशा ज्या साड्या असतात ना त्याच्यावर असे इयरिंग्स खरंच खूप छान दिसतात. मी आयडिया देते तुम्हाला म्हणजे कोणते इयरिंग्स कशावर छान दिसेल. आता नेक्स्ट आहे हे झुमके. हे सुद्धा झुमके माझ्याकडं मला असं वाटतं चार पाच वर्षापूर्वीपासून माझ्याकडं आहे आणि मला खूप आवडतात हे सुद्धा. आणि त्याच्यामधले दुसरे आहे, याच्या खाली जे मोती आहे, हे छोटे मोती आहे ना, तर दुसरे इयरिंग्स दाखवते त्याच्यावर हे मोती असे ना असे साईडने असे आहे, हे बघा. आणि नेक्स्ट इयरिंग्स खूप मस्त आहे आणि इतका छान लुक येतो, मला खरंच खूप आवडतात. हे सुद्धा मी स्पेशल इयरिंग्स तुम्हाला घालून दाखवते. आणि असे खूप हेवी पण नाहीये, म्हणजे आहे पण खूप अशा अति नाहीये, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी साडी, एकदम सिंपल सोबर जेव्हा साडी असते कॉटनची किंवा अशा क म्हणजे कुर्ते असतात, प्लाझो, गरारा, खूप सुंदर येतो लुक. तुम्ही गळ्यात काही नाही घातलं तरी चालेल, फक्त कुर्ता घाला, लाईट मेकअप करा, केस मोकळे सोडा आणि मस्त हे इयरिंग्स घाला, तुम्हाला सगळे बघत राहणार का तुमचा एकदम सोबर लुक आहे पण एकदम अट्रॅक्टिव्ह लुक आहे असा दिसेल तुम्हाला. आणि छान फोटोसुद्धा काढू शकता असं इयरिंग्सला असा हात ठेवून, तुम्हाला पोज सांगते मी असं. आणि नंतर हे छोटेसे इयरिंग्स आहे, तुम्हाला कधी कधी हेवी घालायचे नसेल किंवा घरात सुद्धा तुम्ही असं काही सिंपल काय ड्रेस घातला असेल तेव्हा सुद्धा तुम्ही घालू शकता. छोटेसे असं साडीवरचे, साडीवर सुद्धा घालू शकता तुम्ही. आणि लास्ट आहे हे इयरिंग्स. हे जे मी नेक पीस घातलं आहे ना, हे नेक पीसवरचेच हे इयरिंग्स आहे, तुम्ही बघू शकता, जवळून दाखवते तुम्हाला. तर मी तुम्हाला पूर्ण माझे इयरिंग्स कलेक्शन तर दाखवलं आहे, काही नेक पीसेस पण आहे माझ्याकडे, ते सुद्धा मला दाखवायला आवडेल. आणि तुम्ही छान असं साडीवर किंवा असे मी जे कुर्ते घातले तशा त्या तशा कुर्त्यांवर तुम्ही लुक करू शकता. आता मी हे इयरिंग्स घातले आहे किंवा हा नेक पीस घातला आहे तर काय मॅचिंग इयरिंग्स पण लागतात. हा नेक पीस सुंदर असा नेक पीस आहे, तुम्ही दाखवते मी जवळून दाखवते. तर याच्यावर जे टेम्पल ज्वेलरी आहे माझ्याकडे ती खूप छान दिसेल याच्यावर. हे बघा, हे हे जे नेक पीस आहे त्याच्यावर हे टेम्पल ज्वेलरी इतकं छान दिसेल. आणि हे दोघांचं मी तुम्हाला कसं दिसेल हे दोघं मी तुम्हाला घालून दाखवते आता.
सुंदर असे नेकलेस आणि इयरिंग्स आहे. आणि त्यावरच असं मस्त नेकपीस आहे. हे जे हे गळ्यातलं आहे ना, हे काढून घेतलं. आणि भरपूर जण मागे मी ज्वेलरी दाखवली होती तर परीने हा नेकलेस तोडला होता सगळे असे म्हणत होते, पण तोडला नव्हता. त्याचं जे इथलं जे अटकवण्याचं आहे ना ते फक्त निघालं होतं, तिच्या हातात तुटलं नव्हतं, ते लावून घेतलं नंतर मी. आता सुंदर असा नेकपीस आहे आणि मी ही पहिल्यांदाच घालते, तुम्हाला दाखवते. मी एकदा पण असं घातलेलं नाही, ते पॅकेटमध्येच होतं. तुम्हाला आता दाखवताना ते आत्ता मी ओपन केलं आहे. सुंदर असा नेकपीस आहे बघा. साडीवर पण खूप छान, खण साडीवर स्पेशली खूप छान दिसेल. असे इयरिंग्स आहे आणि मस्त नेकपीस आहे. नेक्स्ट दाखवते मी तुम्हाला. नेक्स्ट आहे असं छान घुंगरांचा नेकपीस आहे. हे बघा, हा पण सुंदर असा दिसतोय. आणि त्याच्यावर हे जे गणपती बाप्पाचे जे इयरिंग्स आहेत हे याच्यावर खूप छान दिसतील. सेकंड कुठे गेलं हे बघा, हे नेकपीसवर हे इयरिंग्स खूप छान दिसतील. आता नेक्स्ट आहे हे, ते तुम्हाला खण साडीवर दुसऱ्या साड्यांवर सुद्धा छान दिसेल, तर ते तुम्हाला मी घालून दाखवते. हे असं कुर्त्यांवर वगैरे नाही छान दिसणार, पण माझ्याकडे आहे म्हणून मी दाखवते तुम्हाला. सुंदर असं हा सुद्धा एक नेकलेस आहे बघा. आणि मस्त लॉंग जो असाच कलरचा इमिटेशन ज्वेलरीचा कोल्हापुरी साज तुम्ही याच्यावर घालू शकता साड्यांवर. हे असं घातल्यावर आणि नंतर कोल्हापुरी साज असा घाला, खूप छान दिसेल लुक तुम्हाला. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी जे झुमके दाखवले होते साडीवरचे, याचा लुक दाखवते. जर खण साडी तुमच्याकडे असेल तर अशा पद्धतीचा नेकपीस घ्या, परत असं छोटं वरती घाला आणि त्याच्यावर हे झुमके. तुम्हाला हे पण इयरिंग्स घालून दाखवते मी. कधीतरी मी साडीवर हे ज्वेलरी घालेल तेव्हा तर नक्कीच दाखवेल मी तुम्हाला, पण आत्ता तुम्ही कसा लुक करू शकता हे दाखवायचं आहे स्पेशली मला.
हे बघा, साडीवर मस्त असेच मोठे झुमके, छोटा हा असा नेकलेस आणि नंतर कोल्हापुरी साज असा तुम्ही साडीवर लुक करू शकता. आता नेक्स्ट हा लॉंग मी घातला होता तो तर तुम्हाला मी दाखवलाच आहे. हे बघा, हा पण साडीवर तुम्ही घालू शकता. आणि नेक्स्ट आहे बँगल्स आहे. हे सुद्धा मी अजून ओपन केलेले नाही आहे, कारण की हे सगळं मला व्यवस्थित ठेवायचं आहे. तर मग विचार केला तू त्या अगोदर मी तुम्हाला सगळं हे माझं कलेक्शन आहे ते दाखवून देते, नंतर व्यवस्थित ठेवता येईल मला. सुंदर असा हातामध्ये खूप छान दिसतं. हे बघा, आता एका हातामध्ये वॉच आहे तर एका हातामध्ये दोन घालून दाखवते मी तुम्हाला. खूप छान लुक येतो. आणि माझं जेवढं पण जे नेकलेसेस होते ते दाखवले मी तुम्हाला, माझे जेवढे इयरिंग्स कलेक्शन होते ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केले आणि कोणते इयरिंग्स ड्रेसवर चांगले दिसतील, साड्यांवर चांगले दिसतील हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केले. आणि मा I hope तुम्हाला माझं हे ज्वेलरी कलेक्शन नक्की आवडलं असेल. तर हे सगळं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करताना खरंच मला खूप छान वाटतंय, कारण की सगळ्यांना खूप आवडलं होतं. जेव्हा मी अगोदर दाखवलं होतं, थोडंच दाखवलं होतं, पण खूप आवडलं होतं तुम्हाला सगळ्यांना. पण आता पंचवीस ते तीस प्रकारचे माझ्याकडे छान मोठे मोठे इयरिंग्स आहे, वेगवेगळे कलेक्शन आहे. महत्त्वाचे एकसारखे नाही आहे, सगळे वेगवेगळे आहे, म्हणून मला जास्त छान वाटतं आहे. आता जे मी इयरिंग्स घातले होते त्याचं फोटोशूटसुद्धा मी केलं आहे, ते सुद्धा फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.